नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की माणूस चुकीचं कर्म करण्यापासून कधी थांबतो. ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, त्यावेळेस आपल्याकडून भरपूर चुका होत असतात. आपल्याला माहीत असतं की आपण चुकतोय, तरीही आपण ती चूक करतच राहतो. बऱ्याचदा जे लोक चोरी करतात किंवा जे लोक दरोडा टाकतात, जे लोक लोकांवर अत्याचार करतात, लोकांचे पैसे लुटतात, त्यांना माहीत असतं की मी चुकतोय, तरी पण ते लोक त्या चुका करत राहतात. आणि ही गोष्ट कधी थांबत नसते. कारण का? त्यांच्या आयुष्यामध्ये चांगली संगत मिळालेली नसते. ज्यावेळेस आपण एखाद्या मोठ्या माणसाच्या सहवासामध्ये जातो ना, एखाद्या मोठ्या माणसाच्या विचारांना आपण जगायला लागतो ना, त्यावेळेस आपण चुका नाहीत करत. चूक करत असताना बॅक ऑफ the mind आपल्या अंतकरणाला माहीत असतं की आपण चुकतोय, त्यामुळे आपण परत ती चूक नाही करत. आपल्या सगळ्यात मोठं उदाहरण म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज. आज 450 वर्ष झालं तरी पण आपण शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो. का? कारण तो माणूस कधी चुकीचं नाही वागला. राजा माणूस होता, म्हणाल ते केलं असतं, त्याला कोण शिक्षा देणार? पण ते कधी चुकीचे वागलेच नाहीत. ज्यावेळेस कल्याणच्या सुभेदाराची सून त्यांच्या पुढे आणली ना, त्यावेळेस त्यांनी तिला साडी चोळी देऊन परत पाठवलं. वरून काय म्हणाले, आमची जर माता अशा असत्या तर आम्हीही असे सुंदर झालो असतो. हे आहेत शिवाजी महाराजांचे संस्कार. ह्या संस्कारामध्ये शिवाजी महाराज घडतायत. पण शिवाजी महाराज घडत असताना त्यांच्या पाठीमागे सगळ्यात मोठा जर हात कोणाचा असेल तर तो म्हणजे तुकोबारायांचा. तुकोबारायांची संगत त्यांना लाभली होती म्हणून ते कधी चुकीचं वागत नव्हते. आता मधलाच किस्सा आहे, मध्ये पाऊस पडत होता आणि मी माझं हॉटेल बंद करून घरी गेलो होतो. घरी गेलो, माघारी येऊन बघतोय तर काय चोरी झाली होती. माझ्या गॅस टाक्या वगैरे घेऊन गेले होते लोक. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आलो त्यावेळेस मला प्रचंड वाईट वाटलं, थोडंसं तळतळ वाटली त्या गोष्टीची, पण काही करू शकत नव्हतो, कारण कोणी नेलं हे माहीतच नव्हतं. पण हे लोक असं का करतात? आणि रिसेंटली आत्ताची एक गोष्ट आहे, माझं इंजिन बाहेर भिजत होतं, त्यावेळेस दोन लोक आले, त्यांनी मला न सांगता ते इंजिन झाकलं, त्याच्यावर दगडं ठेवले आणि निघून गेले. ज्यावेळेस पाऊस पडत होता त्यावेळेस मला वाटायचं की यार आता पाऊस पडतोय, आपला प्रॉब्लेम होतोय. पण ज्यावेळेस मी सकाळी आलो ना, त्यावेळेस ते झाकलेलं बघून मला प्रचंड आनंद झाला. हे दोन्ही अपवाद आहेत. हे का घडतं? संगत मॅटर करते आयुष्यामध्ये. ज्या लोकांना चांगली संगत असते, जे लोक चांगल्या विचारांमध्ये वाढतात ना, ते कधी चुकीचं वागत नाहीत. तुकोबारायांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये एक ओळ लिहिलेली आहे, मजते हासतील संत. जर माझ्या आयुष्यामध्ये मी खालच्या स्तराला वागलो, मी जर चुकीचं वागलो ना, तर मला ते संत हसतील माझ्यावर, काय तू आहेस. त्यामुळे ही संगत, ह्या लोकांचं दडपण आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. ज्यावेळेस आपण अशा लोकांच्या संगतीमध्ये जातो ना, आपली इच्छा असली तरी पण आपण चुकीचं नाही वागू शकत. मजते हासतील संत. आपली स्वप्न असतात की मला आयुष्यामध्ये चांगला माणूस बनायचंय, मला मोठं व्हायचंय, हे व्हायचंय. पण ज्यावेळेस आपण असे कृत्य करतो ना, आपण स्वतःच्या नजरेमधून पडत असतो. पण त्यासाठी आपल्या सहवासामध्ये चांगले लोक असणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपण स्वतःला आवरू शकतो. आज भरपूर लोक जे चुकीच्या गोष्टी करतात, चुकीचं वागतात, त्याच्या पाठीमागं काय असतं?
चांगली संगत नसते आणि जी जवळची लोक असतात ते त्यांना सपोर्ट करत असतात. आता माझ्या आजूबाजूला मी भरपूर लोक बघतोय ज्यांचे सगळे 2 नंबर धंदे आहेत, तरी पण समाज त्यांनाच उचलून धरतोय. भरपूर लोक त्यांच्याजवळ जाऊन बसतात, त्यांचे सत्कार करतात, त्यांना मान सन्मान देतात. मग त्यांना कशानं वाटणार आहे मी चुकीचं करतोय? संगत मॅटर करत असते आयुष्यामध्ये. जर चांगली संगत आपल्या आयुष्यात असेल ना तर आपण स्वतःला अडवू शकतो, पण जर चांगली संगत नसेल ना मग आपण भरपूर चुका करतो. त्यामुळे आयुष्यामध्ये एखाद्या तरी चांगल्या गुरुच्या चरणी आपण नतमस्तक होणं खूप गरजेचं असतं. एखाद्या तरी संताच्या पायावरती नतमस्तक होणं खूप गरजेचं असतं. त्या लोकांच्या सहवासात राहणं, त्या लोकांच्या शब्दांना जगणं खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेसच आपण स्वतःला अडवू शकतो. नाहीतर मनाला सगळं कळत असतं पण वळत नसतं. मन हे चुकीच्या गोष्टींकडे भरपूर आकर्षित होत असतं, त्यामुळे ते आपल्याकडून भरपूर चुका करून घेतं आपल्याला माहीत असताना सुद्धा. पण ज्यावेळेस आपल्याला संत संगत लाभते किंवा ज्यावेळेस आपल्याला चांगली संगत लाभते ना, त्यावेळेस आपण चुका नाहीत करत, आपण स्वतःला रोखतो. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगली लोकं जोडणं खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.